नमस्कार. बावीस september ची yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्पदंश झालेल्या पंचेचाळीस वर्षीय महिलेच्या मृत्यूची विशेष बातमी. yawal शहरातील बोरावल गेट भागातील रहिवासी एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला सर्पदंश झाला. ही घटना बावीस september रविवार रोजी sakali दहा वाजता उघडकीस आली. तातडीने महिलेला उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले. या ठिकाणी महिलेवर उपचार सुरू करण्यात आले, मात्र तिची प्रकृती खालावल्याने जळगाव हलवण्याचे सांगण्यात आले. मात्र नातेवाईकांनी महिलेची प्रकृती अत्यंत गंभीर झाली तेव्हा तुम्ही येथून हलवायचं सांगितल्याचा आरोप केला आणि महिलेला जळगाव येथे हलवत असतानाच रस्त्यातच महिलेचा मृत्यू झाला. तेव्हा नातलगांनी पुन्हा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात आणून रुग्णालय प्रशासनाला वेठीस धरले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक त्या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी व डॉक्टरांनी मयत यांच्या कुटुंबाची समजूत काढली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक बावीस september रोजी दुपारी एक वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरात बोरावल गेट हा परिसर आहे. या परिसरात निर्मला शंकर पवार वय पंचेचाळीस ही महिला कुटुंबासह राहते. ही महिला रविवारी आपल्या घरात काम करत होती. दरम्यान काम करत असताना तिच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच या पंचेचाळीस वर्षीय महिलेला उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी doctor Tushar Sonawane, doctor Prashant Jawale, doctor Komal Narwade Patil यांनी महिलेवर उपचार सुरू केले. उपचारादरम्यान महिलेची प्रकृती अचानक गंभीर झाली. तेव्हा महिलेला तेथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्याच्या सूचना डॉक्टरांनी दिल्या. मात्र महिलेची प्रकृती जास्त गंभीर झाल्यानंतरच आपण आम्हाला येथून हलवण्याचे सांगत आहात असा आरोप महिलेच्या नातलगांनी केला. तेव्हा नातलगांची समजूत या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मागासवर्गीय सेलचे yawal शहराध्यक्ष कामराज घारू यांनी तसेच नरेंद्र शिंदे, गोलू माळी यांनी काढली आणि नंतर या महिलेला उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्याची प्रक्रिया सुरू झाली. दरम्यान रस्त्यातच या पंचेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. तेव्हा मृतदेह परत yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये नातलगांनी आणला व डॉक्टरांना वेठीस धरण्यात आले. तुम्हीच या ठिकाणी दिरंगाई केली आणि तुमच्या दिरंगाईमुळे पेशंट दगावला असा आरोप त्यांनी लावला. मोठ्या प्रमाणावर रुग्णालयात गर्दी झाल्याची माहिती पडताच पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, सहाय्यक फौजदार अस्लम खान, हवालदार वासुदेव मराठे, संदीप सूर्यवंशी, वसीम खान, विनोद बाविस्कर, अर्शद गौडी हे पथकासह दाखल झाले व त्यांनी मयत महिलेच्या नातलगांची समजूत काढली आणि हे प्रकरण शांत झाले. दरम्यान ज्यावेळी सदर महिलेला येथून जळगाव हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या.
त्याचवेळी महिलेच्या नातलगांनी गोंधळ घातला आणि त्यांनीच विलंब केला असे रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात आले. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
त्यांना तुम्ही येऊन भेटा तुम्ही नका करा.
नाही, इथे गोंधळ काहीच झाला नाही, फक्त बोलत होते.
काय ऑब्जेक्शन आहे तुमचं? ते आता आहे बघा, ती बाई मरण पावलेली काय साप सर्पदंश झालेला होता.
हा सर,
कुठं राहतात ती? कुठं राहते?
ते बोरावल मशानभूमी
कुठं कुठं चावलं?
घरी
घरात घरात घरात.
ते बल्ल्यावर राहताना असे तिथे तू कचकन आहे, तिथून निघाले त्या बैला तिने दळण करताना आणि ते साप मारलेला बी तिथे.
मला मान्य आहे, परंतु आपण इथं उगाच वाढून टेन्शन क्रिएट करू नका. तुमचं जे पण ऑब्जेक्शन आहे ना, मला तुम्ही एकदा ऑगस्ट म्हणून ऑगस्ट मध्ये दाखल झाला.
ते मूर्ती झाल्याच्या पहिले म्हणजे तिला समजलं, तिला मी नेलं की ही मूर्ती झाली, लगेच मॅडम पडून डायरेक्ट फरार झाली ना इथून, थांबली बी नाही मॅडम.
गेले, थांबली नाही, चालली गेली इथून.
डायरेक्ट आमचं पेशंट रिपोर्ट व्हायच्या पहिले ते मॅडम चालली गेली इथून पंधरा मिनिटं पहिले.
कुरकुरे सरां अ नितीन कुरकुरे सरांशी बोलणं झालं, ऐकून घे. आता मी सांगतो, शांत शांत चित्त नाही का. कुरकुरे सरांशी आता माझं बोलणं झालं, सी एस सरांशी बोलणं झालं. त्या मॅडमला लिलिमिटचं पत्र देऊन टाका सर म्हणे तुम्ही, म्हटलं जाऊ द्या म्हणे. चला, आपल्याला ती बाई निलंबित पाहिजे होती, त्यांनी निलंबित निलंबित कर.
तिला तिला तर पोटाला आता लगेच पाठवून टाकतो ना, तिला भाग नाही तो तिला लगेच.
नाही, तुम्ही पत्र लिहून द्या आमच्या समोर, असं पत्र द्या का कामराज उद्याला आम्ही पत्र दिला, विषय संपला, मी दोन मिनिटात डेड बॉडी घेऊन येतो.
मी तुम्हाला पत्र देतो ना उद्या, तिला मी आता टॅग मध्ये रिलीव करून टाकतो सध्या, तुम्हाला पत्र मी लिहून देतो.
अरे हे बघा, पत्र नाही पण.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.